नमस्कार मंडळी, सुरक्षित वाटणारं तुमचं पाकिट आणि त्यात ठेवलेलं डेबिट किंवा क्रेडिट कार्ड. पण प्रश्न आता असा आहे की हे कार्ड वापरलं नसतानाही त्यातील माहिती चोरली जाऊ शकते आणि तेही फक्त काही सेंटीमीटर अंतरावर. हे ऐकून तुम्हाला थोडंसं धक्कादायक वाटेल, पण हीच आता सायबर फसवणुकीची नवीन पद्धत बनत चालली आहे आणि याचे नाव आहे RFID scanning. फसवणुकीचा हा प्रकार नेमका काय आहे, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्वीच्या फसवणुकीमध्ये फोनवर OTP मागायचं, एखादा लिंक पाठवायची किंवा कुठेतरी लॉग इन करायला लावायचं, असं सगळं घडायचं. पण आता सगळी गोष्ट टेक्नॉलॉजीवर आले आणि हेच टेक्नॉलॉजी आता काही गुन्हेगार वापरायला लागलेत. आजकाल जवळपास सगळ्या बँका NFC म्हणजेच नियर फील्ड कम्युनिकेशन सुविधा असलेली कार्ड देतात आणि याचा फायदा असा असतो की कार्ड स्वाईप करण्याची गरज नाही, फक्त मशीनवर टॅप केलं की पेमेंट होतं, झपाट्यानं व्यवहार होतो, तेव्हा सोयीचं वाटतं. पण हीच गोष्ट आता धोका ठरू शकते. RFID scanner नावाचं छोटंसं डिव्हाइस वापरून हे कार्ड अगदी 2 ते 3 सेंटीमीटर अंतरावरून स्कॅन करता येतं. म्हणजेच तुम्ही गर्दीत उभे असता, बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये किंवा मॉलमध्ये कुणी तुमच्या जवळ जातं आणि त्याच्या खिशात किंवा हातात असलेलं RFID स्कॅनरमुळे तुमच्या पाकिटात असलेलं कार्ड वाचलं जातं. अगदी काही सेकंदात कार्डमधला सर्व डेटा चोरला जातो आणि मग त्याच डेटावरून बनवलं जातं एक क्लोन कार्ड. हे क्लोन कार्ड वापरून तुमच्या खात्यावरून पैसे उडवले जातात आणि तुम्हाला जेव्हा कल्पना येते तेव्हा फार उशीर झालेला असतो. पण काळजी करू नका, यावर उपाय आहेत आणि ते अगदी सोपे आणि व्यवहार्य आहेत. सर्वात सोपा उपाय म्हणजे RFID protection असलेली पाकिटं. बाजारात अशी पाकिटे मिळतात जी स्कॅनिंग सिग्नल ब्लॉक करू शकतात. ही थोडी महाग वाटू शकतात, पण सुरक्षेच्या दृष्टीनं फायदेशीर आहेत. आणि दुसरा घरगुती उपाय म्हणजे कार्ड अल्युमिनियम फाईलमध्ये गुंडाळून ठेवणं. हे ऐकायला जरी जुगाड वाटत असलं तरी स्कॅनरचे सिग्नल आत पोहोचत नाहीत आणि डेटा सुरक्षित राहतो. काही कार्ड्समध्ये NFC on किंवा ऑफ करण्याचा पर्याय असतो आणि तो शक्य असेल तर NFC नेहमी ऑफ ठेवणं चांगलं. आणि गरजेच्या ठिकाणी मुख्य म्हणजे पाकिट किंवा बॅग किंवा पर्स नेमकी कुठे ठेवलं आहे याची जाणीव ठेवा. हे साधं वाटतं पण फार महत्वाचं आहे. खिशात ठेवलेलं पाकिट, पाठीमागे असलेली बॅग यावर कोणाचा संशयास्पद स्पर्श झाला तर लगेच सावध व्हा. ही स्कॅनिंग फसवणूक अजूनही फार पसरलेली नाही, पण तरी हळूहळू वाढते. त्यामुळे आपली माहिती, आपलं कार्ड आणि आपले पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी सावध राहणं आणि माहिती असणं सगळ्यात महत्वाचं आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी ठरला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.